आज आपल्याला मिश्र डाळीची आमटी करायची आहे आणि ते पाहू शकता तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घेऊया. पाणी काढून टाकूया. कढईमध्ये पाणी टाकूया. मुगाची डाळ आणि तुग तुरीची डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने. आता पाणी देखील गरम झालेलं आहे. या आता ही मूग डाळ आणि तूर डाळ शिजून द्यायची आहे आपल्याला. डाळ आपली छानपैकी शिजली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. यानंतर मोहरी, थोडीशी जिरी. मोहरी आणि जिरी छानपैकी तडतडून द्यायची आहे. यानंतर अख्खी एक मिरची, लाल मिरची घेतलेली आहे. भरपूर सारा कांदा आता परतून घेऊया आपण. कांदा आपल्याला जास्त पण परतून घ्यायचा नाहीये. आले, खोबरे आणि लसूण याचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. दोन मिनटं आपण हे वाटण देखील परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. घरगुती काळं तिखट आणि थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद. आता मसाले आपण परतून घेऊया. मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकूया. मस्तपैकी खमंग असा वास येतोय. मसाला छानपैकी आपला परतला आहे. यामध्ये आपण डाळ टाकूया आता. चवीनुसार मीठ. आता पुन्हा एकदा ढवळून घेऊया आणि एक दोन मिनटं उकळीमध्ये छानपैकी आमटी ही शिजली जाईल.
आणि उकळले की आमटी खूप चवीला छान लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आमटी करून पहा. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर देखील छान लागते. आता एक दोन मिनटं आपण उकळी आणूया. तर पाहू शकता आपली आमटी छानपैकी उकळली आहे. यामध्ये तुम्ही चिंच किंवा गूळ देखील टाकू शकता जर आवडत असेल तर. तर अशा प्रकारची आमटी करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.